नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. दोन जुलै दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये एकोणीसशे पंचेचाळीस क्विंटलची जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये बाराशे रुपये. तसेच जालनामध्ये आठशे पस्तीस क्विंटलची जास्तीत दरमध्ये सोळाशे रुपये, सर्व सर्वसाधारण दरमध्ये सातशे रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सातशे चौदा क्विंटलची जास्तीत दरमध्ये दीड हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची जास्तीत दरमध्ये एकोणीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये. तसेच खेड चाकणमध्ये अडीचशे क्विंटलची जास्तीत दरमध्ये एकोणीसशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दीड हजार रुपये. तसेच शिरूर कांदा मार्केटमध्ये नऊशे पंधरा क्विंटलची जास्तीत दरमध्ये दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीन. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.